या बातमीपत्राचं प्रायोजक आहे श्री निखिल पोटाबत्ती यांच्या व्यवस्थापनाखाली सुरू असलेला कोंडल फंक्शन हॉलच. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, S S Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे S S Baldeva hospital, doctor B P Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. आरटीओ ऑफिस जवळ सराफ दुकानात दरोड्याचा प्रयत्न, हातात कोयते घेऊन तिघा चोरट्यांचा थरार. विजापूर रस्त्यावरील आरटीओ कार्यालय नजीक असलेल्या एका सराफ दुकानात शनिवारी रात्री पावणे आठच्या सुमारास दरोड्याचा अयशस्वी प्रयत्न झाला. दुकानदाराने आरडाओरडा केल्यानं दरोडेखोर पळून जाण्यात यशस्वी झाले. नवीन आरटीओ कार्यालयाजवळ दीपक वेदपाठक यांचे समर्थ ज्वेलर्स हे सराफ दुकान आहे. शनिवारी रात्री पावणे आठच्या सुमारास हे सराफ दुकान चालू होतं. त्यावेळी परिसरात फारशी गर्दी नव्हती. तेव्हा तीन दरोडेखोर कोयते घेऊन त्यांच्या सराफ दुकानाजवळ आले. त्यातील दोघेजण दुकानामध्ये घुसले आणि एक जण बाहेर थांबला. दरोडेखोरांना पाहताच दुकानदारानं मोठ्याने आरडाओरडा सुरू केला. त्यामुळे चोरटे दुकानातील सोन्या चांदीचे दागिने न घेता बाहेर पळून गेले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं. घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासाहेब गायकवाड व त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजवरून पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. गेल्या काही दिवसात शहरात चोऱ्या, जबरी चोऱ्या, वृद्ध महिलांची फसवणूक, पोलीस कर्मचारी, पोलीस अधिकारी असल्याची बतावणी करून नागरिकांना लुटण्याचे प्रकार सुरू असल्यानं शहरातील विविध भागात नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालं.
Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre. Doctor Suryaprakash Rajesh Kothe, पोट, लिव्हर व आतडी विकार तज्ञ.
त्यात विजापूर रस्त्यावर आज पुन्हा दरोड्याचा प्रयत्न झाल्यानं चोरट्यांनी पोलिसांना एक प्रकारे आव्हान दिलंय.
डॉक्टर कोठेज सेंटरमध्ये उपलब्ध सुविधा: लिव्हर विकार व सर्व प्रकारच्या कावीळवर उपचार, पोटदुखी, आम्लपित्त, ॲसिडिटी, अल्सर, पित्ताशयातील खडे व स्वादुपिंडाचे विकार, आतडी व पोटाचे कॅन्सर, जुलाब, बद्धकोष्ठता, रक्ताची उलटी, गिळण्याच्या त्रासावर उपचार.
त्यामुळे पोलिसांची गस्त वाढवण्याची मागणी होती.
याशिवाय गॅस्ट्रोस्कोपी, अन्ननलिका व जठरावरील तपासणी व उपचार, मोठ्या आतडीच्या विकारावरील तपासणी व उपचार, पॅथॉलॉजी लॅबची सोय, capsule endoscopy, E R C P, ventilator available, sonography available, pharmacy, I C U वॉर्डची सोय, रुग्णांना ऍडमिट करण्याची सोय. Doctor Kothe's gastro liver care and G I endoscopy centre, एकशे एकोणीस एक, मुरारजी पेठ, चार पुतळा समोर, हॉटेल सिटी शेजारी, पार्क चौक, सोलापूर. शून्य दोनशे सतरा सव्वीस सत्तावीस शून्य शून्य चार, चौऱ्याहत्तर चौदा शहाण्णव शहाण्णव चौसष्ट.